नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण उद्याच्या लाईव्ह सेशन विषयी आधी माहिती बघूया. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की उद्या सकाळी 9 वाजता, उद्या म्हणजे गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता आपण लाईव्ह सेशन घेणार आहोत. आणि हे जे लाईव्ह सेशन असणार आहे त्याची जी लिंक असणार आहे जॉईन करण्यासाठीची, ती आपले सर्व जे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर त्याला क्लिक करून तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता आपल्या या लाईव्ह सेशनला जॉईन करू शकता. अर्थात तुम्हाला माहितीच आहे आणि मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये आपण चर्चा करतोय की हे पहिलं सेशन असल्यामुळे ट्रायल सेशन असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतील, काय काय गोष्टी आहेत, तुमच्या अपेक्षा काय आहेत, आपल्याला टेक्निकल अडचणी काय येतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला उद्याच्या सेशनमध्ये लक्षात येतील. आणि त्यानंतर आपण पुढच्या आठवड्यापासून आठवड्यातनं एकदा, आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा अशी ही लाईव्ह सेशन्स घेणार आहोत. तर उद्याचं सेशन हे ट्रायल सेशन असणार आहे, तर त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं जॉईन व्हा, म्हणजे मला सुद्धा हे सेशन्स जेव्हा आपण पुढच्या आठवड्यात चालू करणार आहे तर त्यावेळेला ती सेशन घेण्यासाठी प्रोत्साहन मिळू शकेल. तर हे झालं उद्याच्या सेशन विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुव्हमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. आपण आज बघू शकता की आज काय झालं, गॅप अप ओपन झालं. आज गॅप अप ओपन होऊ शकतं हे आपण कालच व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं आणि मी हे पण सांगितलेलं होतं की गॅप अप ओपनिंग नंतर काय होईल, आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळेल. जसं काल झालं तशाच प्रकारचं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळेल. आदल्या दिवशीचं जे क्लोजिंग एरिया आहे त्या एरियात येऊन सपोर्ट घेऊन मग वर जाऊ शकतं. आणि मी काल सांगितलं होतं की गॅप अप ओपन जर झालं तर एकदा प्रॉफिट बुकिंग येईल, प्रॉफिट बुकिंग आल्यावर एकदा वर जाईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं. तर तुम्ही जर बघितलं कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की ज्या पद्धतीनं मी काल सांगितलं होतं त्याच पद्धतीनं आज मुवमेंट बघायला मिळाली. आता हे कशामुळे शक्य होतं तर आपल्याला थोडासा मार्केटचा एकदा जर आपण सातत्यानं निरीक्षण करत राहिलो तर आपल्याला बऱ्यापैकी वेळेला 60-70% वेळेला मार्केटमध्ये काय होऊ शकतं याचा थोडाफार अंदाज लावणं शक्य होतं. याचं कारण मागचे अनेक दिवस आपल्याला कंटिन्युअस तेजी होत होती, प्रॉफिट बुकिंग झालं नव्हतं, साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली नव्हती आणि तीच आज निफ्टीमध्ये बघायला मिळाली. बरं, तेच आपल्याला लक्षात आलं नसेल, कालचा व्हिडिओ कदाचित बघितला नसेल तर ही गोष्ट तरी तुमच्या लक्षात येईलच की इथपर्यंत तेजी झाली, त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं, परत एक तेजी झाली आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग झालं. म्हणजे इथे एम पॅटर्न बनला, ही गोष्ट आता तुमच्या लक्षात आली असेल. आणि ज्या क्षणी हा लो ब्रेक झाला त्या क्षणी आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली. तर हे झालं, आपल्याला ही मोठी मुवमेंट झाली. त्यानंतर काय झालं, त्यानंतर ह्याला फॉलोअप मिळाला नाही. जनरली अशा मोठ्या मुवमेंट जेव्हा होतात, आता इथे बघा किंवा मागे जाऊन सुद्धा तुम्ही चार्टवर बघा, सध्या ही तेजी चालू झाल्यापासून आपल्याला लक्षात येते की प्रॉफिट बुकिंग येते पण लगेच आपल्याला रिकव्हरी बघायला मिळते. आणि त्याच पद्धतीचं प्रॉफिट बुकिंग आलं, लगेच इनसाइड कॅन्डल बनली, लगेच रिकव्हरी झाली, पुन्हा खाली यायचा प्रयत्न झाला आणि आपण आणखीन वर गेलो. जिथून हे सेलिंग स्टार्ट झालं होतं ती लेवल पुन्हा आली आणि तिथनं पुन्हा आपल्याला थोडंसं सेलिंग बघायला मिळालेलं आहे. तर हे झालं कशा प्रकारे आज आपल्याला ह्या सर्व मुवमेंट्स बघायला मिळाल्या. आता आपण काय करणार आहे, उद्यासाठीचं विश्लेषण करणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, आपल्याला थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये जायचं आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला लक्षात येऊ शकतील. आता इथे डेली टाइम फ्रेममध्ये मी काय केलंय, मी दोन लेवल मार्क केल्या. तुम्ही जर बघितलं, थोडंसं झूम आउट करतो म्हणजे ह्या लेवलचं महत्त्व लक्षात येईल. तर मागचे अनेक दिवस म्हणजे आता इथे आपण बघू शकतो की साधारणपणे 22 ऑक्टोबर नंतर काय झालं होतं, 23 ऑक्टोबरला खूप गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं. आणि त्यानंतर जर आपण काळजीपूर्वक बघत राहिलो तर तुमच्या लक्षात येईल हा जो पूर्वी लो बनला होता आणि इथनं बाउन्स आला होता, ही लेवल कोणती होती, ही लेवल आपल्याला इथे दिसते 24,567ची. आपण 24,575ची लेवल आहे असं समजूया. खालच्या बाजूला ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला कोणती आहे, ही 24,480ची आहे. आपण असं समजूया 24,475ची आहे. म्हणजे 24,475, 24,575 हा जो 100 पॉईंटचा गॅप आहे हा आपल्याला अनेक दिवस रेझिस्टन्स म्हणून काम करतोय. पूर्वी इथे सपोर्ट घेऊन वर गेलं होतं, एकदा ही लेवल ब्रेक झाली त्यानंतर इथे आल्यावर रेझिस्टन्स येतोय, इथे आल्यावर रेझिस्टन्स येतोय, आता सुद्धा आपण इथे आलो रेझिस्टन्स आलाय. पण झालंय असं की इथे आपण 2-3 वेळा म्हणजे पहिल्यांदा इथे, त्यानंतर इथे, त्यानंतर इथे आणि आता इथे, म्हणजे 3-4 वेळा आपण काय केलंय, ह्या रेझिस्टन्सला टच केलेला आहे. त्यामुळे आता काय होऊ शकतं, आता आपण इथनं वर जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. अर्थात त्याच्यासाठी मला थोडंसं तुम्हाला निफ्टीचा चार्ट दाखवायचा, सॉरी बँक निफ्टीचा चार्ट दाखवायचा आहे, म्हणजे तुमच्या ही गोष्ट लक्षात येऊ शकेल. बँक निफ्टीमध्ये असंच आपल्याला चित्र दिसत होतं. मी तुम्हाला थोडासा चार्ट व्यवस्थित झूम करून दाखवतोय. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ह्याच पद्धतीचं चित्र होतं आणि मी तुम्हाला कायम ह्याच्यामध्ये सांगत होतो वीकली अनालिसिसमध्ये की ही जी गॅप तयार झालेली आहे ही गॅप आपल्याला एकदा बघा इथे आलं खाली गेलं, इथे आलं खाली आलं, इथे येऊन खाली आलं, इथे येऊन खाली आलं, म्हणजे इथे कायम आपल्याला रेझिस्टन्स फेस केला जात होता. पण अनेक वेळेला ज्या वेळेला एखाद्या रेझिस्टन्सला आपण जाऊन फेस करतो तर त्यामुळेला काय होतं, तो रेझिस्टन्स वीक होतो आणि तो ब्रेक कधी होऊ शकतो तर ते सुद्धा मी सांगितलं होतं की इथे काय व्हायचं, दरवेळेला हा रेझिस्टन्स घ्यायचा आणि किंमत खूप खाली यायची. बघा इथे रेझिस्टन्स घेतला किंमत खूप खाली आली, रेझिस्टन्स घेतला किंमत खूप खाली आली, रेझिस्टन्स घेतला किंमत खूप खाली आली. खूप खाली आल्यानंतर बायरला इथून वर जायचं. आता समजा आपण ही लेवल धरूया कॉमन, प्रत्येक वेळेला इथपर्यंत खाली आलंय, तर ह्या लेवल पासून बायरला बाईंग करत करत किंमत वाढवत वाढवत इथे नेऊन मग हा लेवल ब्रेक करणं अवघड जायचं. एखादा रेझिस्टन्स कुठनं ब्रेक होऊ शकतो तर जवळून जर आपल्याला ब्रेकआउट झाला तर होऊ शकतं. ह्या वेळेला काय झालं बघा, ह्या वेळेला इथपर्यंतच खाली आला आणि युटर्न घेतला. ह्याच्या आधी युटर्न घ्यायला खूप खाली येत होतं. म्हणजे ही जी प्राइस ऍक्शन असते ही जर तुम्ही समजून घेतलीत की रेझिस्टन्स किंवा सपोर्ट ब्रेक होण्यासाठी जवळून जर मुवमेंट झाली तरच तो ब्रेक होऊ शकतो. आणि इथे तुम्ही जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये तुमच्या काय लक्षात येईल, तसं जवळून ब्रेक आता झालेला आहे आणि आता आपण ह्या वरच्या दिशेनं चाललेलो आहोत. आता बँक निफ्टीनं ब्रेकआउट ऑलरेडी दिलाय. निफ्टी म्हणजे आज निफ्टीची जी अवस्था होती आता इथे अर्थात बँक निफ्टीनं थोडं ग्रीनमध्ये ग्रीन कॅन्डल केली आणि आत क्लोजिंग दिलंय. निफ्टीमध्ये थोडंसं काय झालंय, आपण आत गेलोय पण खाली येऊन रेड कॅन्डल बनवून क्लोजिंग दिलंय. त्यामुळे आज इथे गॅप अप ओपन होऊन आपण ही लेवल ब्रेक केली. कदाचित काय होईल, कदाचित थोडंसं आणखीन वर जाऊ शकेल आणि बँक निफ्टीमध्ये ह्या एरियात जाऊन थोडं पुन्हा खाली येऊ शकतं. ह्याला पण एकदा रिस्पेक्ट केला जाऊ शकतो. तर ते आपण ज्या वेळेला बँक निफ्टीचं बघूया त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन. तर तशा प्रकारची परिस्थिती आता निफ्टीमध्ये आलेली आहे. तीच गॅप जी आहे ही आता निफ्टीमध्ये आपल्याला इथे दिसतीये आणि तुम्ही जर बघितलं तर तशा प्रकारचीच गॅप इथे तयार झाली आहे. जर समजा उद्या गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला ती ब्रेक होताना दिसू शकेल. अर्थात उद्या एक्सपायरी आहे, त्यामुळे उद्या होईल का परवा होईल याविषयी थोडंसं आपल्याला उद्याचं ओपनिंग बघावं लागेल आणि उद्या ओपनिंग आपण लाईव्ह सेशनमध्येच बघणार आहोत, तर त्यामुळे त्यावेळेचं विश्लेषण मी तुम्हाला सकाळीच सांगेन. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारचं चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल वगैरे सर्व गोष्टी समजून घ्यायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी दुसऱ्या चार्टवर येतोय. इथे मी काय केलंय, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काही काढलेलं आहे. तर आपण इथे बघू शकतो की वरच्या बाजूला 24,550 ही इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसतेय, खालच्या बाजूला 24,400 ही इम्पॉर्टंट लेवल दिसतेय. आता दोघांमध्ये आपल्याला 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे 24,479 किंवा 24,480 च्या आसपास आपण सेंटर लाईन काढली आहे. आता उद्या एक गोष्ट आहे की आपल्याला इथे पॅटर्न जो दिसतोय, तेजी झाली आहे, सेलिंग झालंय, परत तेजी झाली आहे आणि परत सेलिंग होतंय, एम पॅटर्न तयार होताना दिसतोय. त्यामुळे ही जी लेवल आहे साधारण 24,350 किंवा 360च्या आसपास असणारी, हा जर लो उद्या ब्रेक झाला तर मात्र काय होऊ शकतं, सेलिंग वाढू शकतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे, कारण आपण आत्ता रेझिस्टन्स जवळच आहे. डेली टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण रेझिस्टन्स जवळ आहे, त्यात एम पॅटर्न बनतोय. त्यामुळे उद्या जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर ह्या एरियामध्ये थोडं सावध राहायला पाहिजे. पण 24,350च्या खाली टिकायला लागलं तर मात्र थोडंसं आणखीन सावध व्हायला लागेल, कारण आणखीन आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. सध्या आपण नॉर्मल विश्लेषण करूया आणि ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवूया. फ्लॅट ओपन झालं समजा, ह्या एरियामध्ये ओपन झालं 24,400 ते 24,475, ही साधारण 475 आहे, ही साधारण 400ची लेवल आहे. इथे ओपन झालं आणि समजा खाली जायला लागलं, 24,400 ब्रेक झाला आणि खाली टिकायला लागलं, काय होऊ शकतं, 24,350, 24,300 आणि 24,250 या लेवल आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. अर्थात ह्या एरियामध्ये ओपन झालं, फ्लॅट ओपनिंग झालं आणि वर जायला लागलं तर मग सकाळच्या सत्रात थोडंसं साईडवेज होऊ शकतं, कारण 400च्या आसपास मग सपोर्ट तयार होईल. इथे सुद्धा बघा तुमच्या लक्षात येईल, 400च्या खाली जायचा प्रयत्न झाला मात्र लगेच वर आलं. त्यामुळे 24,400ला ऑलरेडी इथे पण सपोर्ट घेतलाय, पुढे इथे गेलात इथे सपोर्ट घेतलाय, तर त्यामुळे इथे ओपन झालं आणि पुन्हा सपोर्ट घेऊन वर जायला लागलं तर वरच्या बाजूला काय होणार, 24,550च्या आसपास रेझिस्टन्स आहे. त्यामुळे खाली ओपन होऊन वर जायला लागलं तर मग मगाच्या नियमानुसार खूप खालनं वर जायला लागलं की ती लेवल पटकन ब्रेक होत नाही, जवळून ओपन होऊन ब्रेक व्हायला लागली तर ती होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे इथून वर आलं, त्यात उद्या एक्सपायरी आहे तर पुन्हा खाली येऊ शकतं. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते आणि परत खाली आल्यावर सपोर्ट घेऊन परत वर जाऊ शकतं. असं सकाळच्या सत्रात होईल. आणि मग दुपारच्या सत्रात आपल्याला काय होऊ शकतं, एक तर इथून खालच्या बाजूला किंवा मग इथून वर जाऊन इथून वरच्या बाजूला मग ब्रेकआउट आपल्याला मिळू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. तर खाली ओपन होऊन वर जायला लागलं तर साईडवेज मुवमेंटची शक्यता आहे, खाली ओपन होऊन खालीच वळायला लागलं तर मग थोडंसं जर 350 सुद्धा तुटलं तर मग आणखीन एक मोठं आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. जर गॅप अप ओपन झालं तर काय, जर गॅप अप ओपन झालं, ह्या एरियामध्ये ओपन झालं तर मग काय होईल, आणि 24,550 ही लेवल जर ब्रेक झाली पुन्हा तर मग काय होईल, पुन्हा एकदा आपल्याला मग इथे तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. इथपर्यंत सेलिंग झालंय, इथपर्यंत तेजी झाली, परत इथपर्यंत सेलिंग होते आणि डब्ल्यू पॅटर्न इथे तयार होणार. आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा 24,550च्या आसपासच हाय आहे, तो जर ब्रेक झाला तर डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळेल. बँक निफ्टीनं ऑलरेडी ब्रेकआउट दिलंय, निफ्टी सुद्धा मग ब्रेकआउट देऊ शकतं आणि मग काय होऊ शकतं, 24,600, 24,650 आणि 24,700 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे उद्या हा जो एरिया आहे हा एरिया आपल्यासाठी नो ट्रेड झोन आहे. ह्या एरियामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला सावध राहावं लागणार आहे. सकाळच्या वेळेला काय होईल, एखाद्या वेळेला आपल्याला एखादं फॉल्स ब्रेकआउट दाखवलं जाईल, म्हणजे खाली जातंय असं इथनं दाखवलं जाईल आणि अचानक बाउन्स येईल, किंवा वर जातंय इथनं असं दाखवलं जाईल आणि अचानक सेलिंग येईल, असं काहीतरी होऊ शकतं सकाळच्या सत्रात. आणि मग आपल्याला ॲक्च्युअल ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. एक्सपायरीच्या दिवशी सकाळी एक फॉल्स ब्रेकआउटची शक्यता सुद्धा असते. अर्थात उद्या सकाळी आपण लाईव्ह असणार आहे, तर त्यामुळे सगळ्या गोष्टींची चर्चा त्यावेळेला आपण करू शकतो. तर हे झालं निफ्टीचं उद्यासाठीचं प्राइस ॲक्शननुसार काय होऊ शकतं. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि निफ्टीमध्ये आपल्याला open interest analysis, data analysis करायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, मी इथे डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय आणि इथे मी तुम्हाला दाखवतो की हे सगळे फक्त 5 डिसेंबरची एक्सपायरी ठेवूया आणि ओपन इंटरेस्ट चेक करूया. आता फक्त आपण काय केलं, उद्याच्या एक्सपायरीचा विचार करतोय. उद्याच्या एक्सपायरीचा विचार करायला गेलं तर तुमच्या लक्षात येईल की हायेस्ट रेझिस्टन्स कुठे आहे, 25,000ला आहे. 25,000 अजून खूप लांब आहे, त्यामुळे ह्याचा आपल्याला काय महत्व नाही आहे. हायेस्ट सपोर्ट कुठे आहे तर तो खाली आहे 23,500ला. 23,500 सुद्धा खूप लांब आहे, त्यामुळे त्याचंही उद्यासाठी काय महत्व नाही आहे. उद्यासाठी महत्व कोणत्या लेवलचं आहे, मी थोडंसं तुम्हाला इकडे घेतो. इथे बघा, इथे रेझिस्टन्स दिसतोय 24,500ला. मी जे म्हणतोय खाली जाण्याची शक्यता आहे किंवा साईडवेज होण्याची शक्यता आहे, त्याचं कारण 24,500ला असणारा रेझिस्टन्स बघा, आणि एवढा रेझिस्टन्स आपल्याला खाली गेल्यावर डायरेक्ट 24,000लाच सपोर्ट आहे. म्हणजे ह्याच्या तुलनेत ह्याला बरोबर करू शकणारा डेटा आपल्याला खाली इथे दिसतोय 24,000ला सपोर्ट. तर त्यामुळे थोडंसं आपल्याला असं वाटतंय की खाली जायला स्कोप जास्त आहे. मात्र ह्याच्याबरोबर ही पण गोष्ट लक्षात ठेवा, आपण रेझिस्टन्स जवळ आहे. जर काही कारणानं आपण 24,500 ही लेवल ब्रेक केली तर शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. म्हणजे ज्यांनी ज्यांनी ह्या एरियामध्ये शॉर्ट केलेले आहेत हे सर्व शॉर्ट जे आहेत म्हणजे 24,500 पासून 24,800 पर्यंत, तर हे सगळे शॉर्ट कव्हर होऊ शकतात आणि आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे नो Trading झोनमध्ये सावध राहायचं आहे. पण जर आपल्याला त्याच्या ब्रेकआउट मिळालं तर आपल्याला एक मोठी मुवमेंट सुद्धा उद्या बघायला मिळू शकते. इथे काय दिसतंय, तेजी झाली आहे, पॉज घेतलाय. पॉज घेतल्यानंतर म्हणजे आपण एखादा किल्ला चढताना जसं काही अंतर चढून गेल्यानंतर थांबतो आणि मग निर्णय घेतो, जर आपल्यामध्ये तेवढी ताकद वाटत असेल आणि परिस्थिती तशी असेल तर मग आणखीन वर जायचं किंवा इथून आपण मग खाली उतरायला सुद्धा सुरुवात करू शकतो. त्यामुळे ही जे पॉज घेतलाय आता आपल्याला दोन्हीकडे जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे ते आपल्याला आता ठरेल. त्याचबरोबर हा रेझिस्टन्स सुद्धा तुम्हाला आता लक्षात आलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आणि आपण उद्या सकाळी विश्लेषण करणारच आहोत. आता आपण बघूया चेंज इन ओपन इंटरेस्ट, म्हणजे आज काय झालं हे आपण ओव्हरऑल परिस्थिती बघितली. आजची परिस्थिती काय आहे तर त्याच्यासाठी आपण इथे चेक करूया. आजची परिस्थिती बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की इकडच्या बाजूला आपल्याला उजव्या बाजूला मिक्स चित्र आहे. मिक्स चित्र म्हणजे काय, तर इथे तुम्हाला काय दिसतंय, शॉर्ट कव्हरिंग पण झालेलं दिसतंय, लॉंग अनवाइंडिंग पण झालं. याचं कारण पहिल्यांदा तेजी झाली मग खाली आलं, तर त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग झालं, लॉंग अनवाइंडिंग पण झालं. पण हा डेटा आता थोडासा मिक्स आहे, त्यामुळे इकडे फार बघण्यात अर्थ नाही, इकडे बघणं आवश्यक आहे. इकडे काय दिसतंय बघा, खूप सारे शॉर्ट्स तयार झालेले आहेत आजच्या दिवसात. त्या तुलनेमध्ये लॉंग तयार झालेत का नाही, हे खालच्या बाजूला थोडेसे तयार झालेत आणि इथे थोडेसे तयार झालेत. म्हणजे सध्या ऑप्शन सेलरचं मत काय आहे, ऑप्शन सेलरचं मत असं आहे की थोडंसं सेलिंग येऊ शकतं असं मत आहे, म्हणून एवढे शॉर्ट्स तयार झालेत. पण मार्केट नेहमी अनपेक्षित मुवमेंट करतं. उद्या जर 24,500च्या वर टिकायला लागलं तर आज ज्यांनी ज्यांनी हे शॉर्ट बनवलेत त्या सगळ्यांना लॉस व्हायला लागणार आणि मग एक मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे विरुद्ध झालं, दिसताना काय दिसतंय, किंमत खाली जाईल असं दिसतंय, प्रत्यक्षात गॅप अप ओपन होऊन वरच गेली, मग काय होईल, शॉर्ट कव्हरिंग होईल आणि आणखीन किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. तर हे झालं डेटा अनालिसिसच्या साहाय्यानं निफ्टीचं विश्लेषण. उरलेलं विश्लेषण आपण उद्या सकाळी करणार आहोत. आता आपण पुढे जाऊया आणि ह्या निफ्टीच्या विस्तृत अशा विश्लेषणानंतर आपण आता बँक निफ्टीच्या चार्टकडे जाणार आहोत. बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला एकदम परफेक्ट, म्हणजे निफ्टीमध्ये झालं तसं बँक निफ्टीमध्ये झालंच नाही. इथे काय झालं, ओपन झालं, खाली आलं, आपण जसं म्हटलं होतं त्या पद्धतीनं आदल्या दिवशीच्या क्लोजिंगमध्ये च्या आसपास सपोर्ट घेतला, परत बाउन्स झाला, थोडंसं खाली आलं, परत बाउन्स झाला, परत थोडंसं खाली आलं, पुन्हा बाउन्स झाला. म्हणजे इथे काय झालंय बघा, तेजीचाच आपल्याला पॅटर्न दिसतो, इथे कुठेही मंदीचा पॅटर्न नाहीये. तर त्याच्यामुळे उद्या काय होऊ शकतं, उद्या सुद्धा ह्याच्यामध्ये गॅप अप ओपन होऊ शकतं, गॅप अप ओपन होऊन पुन्हा खाली येऊ शकतं. आणि जर निफ्टी खाली जायला लागलं तर इथपर्यंत खाली येईल, थोडासा बाउन्स करेल आणि बँक निफ्टी सुद्धा खाली जाऊ शकतं, कारण बरेच वेळामध्ये आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलेलं नाही, तर थोडंसं प्रॉफिट बुकिंगची शक्यता वाटतेय. पण जर उलटं झालं, दोन्ही गॅप अप ओपन झाले आणि वरच जाणार असतील तर मात्र आपल्याला थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे. आता ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट लेवल कोणत्या आहेत तर त्याच आता आपण बघणार आहोत. मी थोडंसं झूम करतोय हा चार्ट, म्हणजे तुम्हाला या सर्व लेवल व्यवस्थित दिसू शकतील. तर हा चार्ट मी झूम करून व्यवस्थित दाखवतोय तुम्हाला. आता इथे बघा, वरच्या बाजूला 53,375 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला 53,200 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. काय होऊ शकतं, हा एरिया आपल्यासाठी नो Trading झोन आहे, बरोबर. इथे कुठेही ओपन झालं आपल्याला काय करायचं नाही. आपल्याला कधी करायचं आहे, जर इथे ओपन झालं आणि गॅप अप ओपन झालं थोडंसं आणि 53,375 ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेक झाली, टिकली, हाय ब्रेक झाला, आपलं ब्रेकआउटचे नियम पाळले सगळे, तर मग वर जात असताना 53,475, 53,575 आणि 53,675 इथपर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टी जाऊ शकते. मात्र इथे कुठेही ओपन झालं आणि काही कारणानं खाली यायला लागलं तर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. 53,200च्या खाली टिकायला लागलं तर मग 53,100, 53,000, 52,900 ह्या लेवल्स खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला उद्या निफ्टी कशा प्रकारे मुवमेंट करते त्यानुसार थोडंसं बँक निफ्टीचं मुवमेंट अवलंबून असेल असं सध्या तरी चित्र दिसतंय. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले इंडेक्स आहेत ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट बघायचा आहे. ह्याचं विश्लेषण मी करणार नाहीये, ज्या पद्धतीने आपण निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण केलंय तुम्ही याचं विश्लेषण करू शकता, पण त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या इम्पॉर्टंट लेवल्स आहेत त्या मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं फिन निफ्टीसाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचं मी तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दाखवतोय. तर इथे आपण जर बघितलं तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टसाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दिसत आहेत. आपण काय करूया, याला थोडंसं झूम करूया. ओके, म्हणजे तुम्हाला जर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर व्यवस्थित दिसू शकेल. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्टसाठी. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहे आणि शेवटच्या आपल्या सेगमेंटकडे येतोय, त्यामध्ये आपल्याला स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर जातो. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम घेऊया, झूम लेवल ॲडजस्ट करूया आणि स्टॉक जे आपण या आठवड्यात बघतोय त्या बघायला सुरुवात करूया. पहिला स्टॉक आहे आपला भारती एअरटेल. भारती एअरटेलमध्ये मी कालच सांगितलं होतं की आपल्याला इथे काय झालंय, एक तर रेझिस्टन्स लेवल आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे बेरिश इनगल्फिंग पॅटर्न बनलाय. जर कालचा हाय ब्रेक झाला तर एक सेलिंग होऊ शकतं. सेलिंग कुठपर्यंत होऊ शकतं, तर ही जी काय तेजी झाली आहे त्याच्या 50% पर्यंत येऊ शकतं, असं कालच आपण विश्लेषण केलेलं होतं. आता तसंच खरोखर झालंय का? सेलिंग तर झालंय आणि एकदम स्ट्रॉंग सेलिंग झालंय. म्हणजे open equal to high, low equal to close, म्हणजे जिथे ओपन झालं तिथून सेलिंग स्टार्ट झालं आणि दिवसभर सेलिंगच होत होतं, कुठेही आपल्याला रिट्रेसमेंट आलेली दिसत नाहीये. मग आता आपण जे म्हटलं होतं 50% ते झालंय का बघूया. इथे लावतो हाय आणि हा होता लो. तुम्ही जर बघितलं 50%ची लेवल कुठे आहे, बरोबर इथे आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की फिब रिट्रेसमेंट लेवलचं किती महत्व आहे. आता आपले जवळजवळ 600 पेक्षा जास्त, 650 पेक्षा जास्त व्हिडिओ झालेले आहेत. एवढ्या दिवसांमध्ये जवळजवळ 2-2.5 वर्षापेक्षा जास्त काळ आपण दैनंदिन विश्लेषण करतोय. तर हे तुमच्या आता लक्षातच आलं असेल की ज्या वेळेला एक तेजी होते, रिट्रेसमेंट व्हायला लागतं, तेव्हा 50%च्या लेवलचं महत्त्व काय असतं. 50%ची लेवल आहे 1582ला. उद्या जर ती ब्रेक झाली तर हे सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर मात्र काय होईल, आणखीन एकदा तेजीचा आपल्याला मुवमेंट होऊ शकते. आता मेक ऑर ब्रेक लेवल आपल्याला 50%ची आलेली आहे. स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपला सिप्ला. सिप्ला या स्टॉकमध्ये आपण काय बघतोय, सध्या साईडवेज मुवमेंट बघतोय. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे साधारण ही लेवल आणि साधारण ही लेवल, ह्या दोन लेवलमध्येच मागचे 4 दिवस हा स्टॉक अडकलेला आपल्याला दिसतोय. जर ह्याच्या खाली टिकायला लागला तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ह्याच्या वर टिकायला लागला तर आणखीन एकदा तेजी बघायला मिळू शकते. सर्व लेवल ऑलरेडी जर हा आठवडाभर तुम्ही हा स्टॉक बघताय तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत. नियमित व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट्स व्यवस्थित लक्षात येऊ शकतील. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे चोलामंडलम Investment. चोलामंडलम Investment मध्ये काय झालंय बघा, आता इथे अतिशय चांगल्या पद्धतीची मुवमेंट झाली आहे. इथपर्यंत खाली आलं होतं, परत वर गेलं होतं, खाली यायला लागलं, म्हटलं ह्या लेवलच्या जर खाली आलं तर सेलिंग येऊ शकतं, नाही इथनं बाउन्स आला तर तेजी होऊ शकते. आता इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे, अजूनही ब्रेकआउट आलेलं नाहीये. उद्या जर ब्रेकआउट आलं, अशी एखादी कॅन्डल क्लोज झाली तर मग येणाऱ्या काळात आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते आणि पहिलं टार्गेट आपल्याला 1320चं बघायला मिळू शकतं. त्याच्यावर जात असताना साधारणपणे आपल्याला 1380च्या आसपास पुढचं टार्गेट बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे हा जर आता डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आला, सस्टेन झाला तर मग ही सर्व टार्गेट्स आपल्याला चोलामंडलम Investment या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. पुढचा स्टॉक आहे आपल्याला कोलगेट पामोलिव्ह. कोलगेट पामोलिव्ह मी तुम्हाला झूम करून दाखवतो, काल सुद्धा दाखवलं होतं. 50% लेवलला अनेक वेळ, आता बाकी सर्व डिटेल सांगत नाही, तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की मगाशी जसं दाखवलं भारती एअरटेलला तेजी झाली आहे, रिट्रेसमेंट होते, 50% पर्यंत येऊ शकते, 50% पर्यंत आली, त्यानंतर 2 दिवस बघा 50%च्या जवळ खाली जाते, 50%च्या जवळ येऊन क्लोज होते, खाली जाते, 50%च्या जवळ येऊन क्लोज होते. आज सुद्धा खाली गेलं आणि वर क्लोज झालं. म्हणजे ह्या 2-3 दिवसात आपल्याला काय लक्षात येतंय, खालच्या बाजूला जर किंमत गेली तर बायर काय करतायत, इथे बाईंग करतायत, हा चांगला संकेत आहे. उद्या जर हाय ब्रेक झाला तर तेजी पुन्हा कंटिन्यू होऊ शकते, कारण 3 दिवस काय सांगितलं, 50%च्या खाली जेव्हा जेव्हा किंमत जाते बायर सपोर्ट करतायत, त्यामुळे हा जर हाय ब्रेक झाला तर तेजी कंटिन्यू होऊ शकते, कारण आपल्याला ते कळतच आहे दरवेळेला बायर वर नेतायत किंमत आणि सेलर खाली आणू शकत नाहीयेत, आणतायत पण टिकवू शकत नाहीयेत. तर त्यामुळे जर आजचा हाय ब्रेक झाला तर एक तेजी येऊ शकते. पहिलं टार्गेट जे आहे 2945चं ते आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे कोलगेट पामोलिव्ह लिमिटेड. तर हे झालं आपल्याला इंडेक्स आणि स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना आहेत का, काही प्रश्न असतील तर ते सर्व कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून विचारू शकता. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे, मात्र त्यापूर्वी पुन्हा एकदा आठवण करून देतो, उद्या सकाळी म्हणजेच 5 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता आपण लाईव्ह सेशनच्या माध्यमातून भेटणार आहोत आणि लाईव्ह मार्केटचं लाईव्ह अनालिसिस करणार आहोत. तर उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.